ॲपल एकोणीसशे सत्त्याण्णवचं वर्ष. कंपन्यांच्या दुसऱ्या तिमाहीचे रिझल्ट्स बाहेर पडत होते. या रिझल्ट्सबाबत फार आशादायक नसलेल्या ॲपल कंपनीच्या कार्यालयात चिंतेचे ढग दाटून आले होते. शेअर बाजारात कंपनीचे समभाग कोसळत होते. त्यामुळे रिझल्ट्सच्या बाबत फारशा आशा नव्हत्याच. अखेर कंपनीला चौऱ्याहत्तर कोटी डॉलर्सचा तोटा झाल्याचं स्पष्ट झालं. वेळ आता कठोर निर्णय घेण्याची होती. तत्कालीन सीईओला घरचा रस्ता दाखवण्याचा निर्णय झाला खरा, पण तिथे नियुक्ती कुणाची करायची हा प्रश्न संचालक मंडळाला छळतच होता. संचालक मंडळाच्या बैठकीत एक नाव समोर आलं, ते होतं स्टीव्ह जॉब्सचं. खरं तर कंपनीचा तो स्थापनकर्ता, परंतु अपयशाच्या मालिकानंतर त्यानं कंपनीला रामराम ठोकला. स्टीव्हच्या नावावर जुगार खेळायचा असं संचालक मंडळानं ठरवलं आणि तो पुन्हा कंपनीत दाखल झाला. अपयशामुळे कंपनी सोडलेल्या स्टीव्हच्या पदरात रसातळाला गेलेली कंपनी पडली होती. कंपनीचे समभाग आणि बाजारपेठातला हिस्सा दोन्ही प्रचंड कोसळले होते. दर्जा उतरणीला लागला होता आणि सर्वात वाईट म्हणजे कंपनीला दिशाच सापडत नव्हती. अशा आव्हानात्मक परिस्थितीत तुमचा कस लागतो. दिशाहीन कंपनीला पुन्हा नव्या मार्गावर न्यायचं तर जुनं ओझं उतरवून ठेवण्याचा निर्णय स्टीव्हनं घेतला. जुन्यावरच रेघोट्या ओढण्याचा उद्योग करायचा नाही असं त्यानं पक्कं ठरवून टाकलं. त्यासाठीच्या अंमलबजावणीचा पहिला टप्पा म्हणजे त्यानं ॲपलचे सगळे जुने संगणक, यंत्र, ब्लूप्रिंट्स इत्यादी स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीला देणगी म्हणून देऊन टाकले. जणू नवनिर्मिती करण्यासाठी जुनी अडगळच काढून टाकली. ॲपल कंपनीचा प्रवास हा त्याच्या स्थापनेपासून पहिली वीस बावीस वर्ष कधीच सुरळीत आणि सरळ नव्हता. अपयशाचं तोंड पाहत आणि घेतलेला निर्णय अंगाशी येणं हीच कंपनीची ओळख होती. अपना टाइम आएगा ही भावना मात्र कायम होती. अफाट यशाची धनी बनलेली ही कंपनी जागतिक व्यावसायिक क्षितिजावर ज्या तेजानं तळपतेय त्याचं खरं कारण भवितव्याविषयी असलेला प्रचंड आशावाद. जवळपास वैयक्तिक संगणकाचा आविष्कार करण्यापासून पोर्टेबल मीडिया प्लेयरची एक नवीनच बाजारपेठ तयार करण्यापर्यंत आणि संगीत ऐकण्याच्या पद्धतीत बदल करण्यापर्यंत या एका कंपनीचं योगदान स्तिमित करणार आहे. ॲपल ही एक केवळ एक कंपनी नाही, नव्या अर्थव्यवस्थेचा सूत्रपात करणारी ती संस्था आहे. अनेकांच्या दृष्टीनं तो स्टेटस सिम्बॉल आहे.
ॲपलची उत्पादनं विकत घेण्यासाठी आपली किडनी विकणारी माणसं पाहिली की कंपनीची ताकद कशात आहे हे वेगळं सांगायची गरज भासत नाही. दोन वर्षापूर्वी दोन हजार अठरामध्ये ॲपल कंपनीनं दुसऱ्या तिमाहीत अपेक्षेपेक्षा सरस कामगिरी केली. त्यामुळे तिच्या समभागांचा भाव वाढला आणि तिचं बाजारमूल्य एक ट्रिलियन डॉलर्स इतकं झालं. ही एक विक्रमी पातळी होती. अमेरिकेतल्याच नाही तर जगातल्या कोणत्याही कंपनीनं आजवर एवढा मोठा पल्ला गाठलेला नव्हता. आज दरवर्षी ॲपलचे सात कोटी आयफोन्स, तीन कोटी आयपॅड्स आणि सहा कोटी अन्य उत्पादनं जगात खपतात. कोरोना महामारीच्या काळात सुद्धा आयफोन ट्वेल्व या सर्वात नव्या मॉडेलचे तीन कोटी नग विकले जातील असा कंपनीचा अंदाज आहे. एक प्रकारे नाविन्यपूर्ण उत्पादनं, ग्राहकोपयोगी वस्तू आणि अभिजात डिझाईन यांचा समावेश असलेल्या नव्या जीवनशैलीला जागतिक पातळीवर मिळालेली ही दादच आहे. स्टीव्ह हे नाव असलेले दोन तरुण एकत्र येतात काय? एकोणीसशे शहात्तरमध्ये एका गॅरेजमध्ये कंपनी स्थापन करतात काय? एका नव्या संगणकाचं प्रारूप तयार करतात काय? प्रस्थापित बलाढ्य कंपन्यांना मागे सारून त्यांची ही नवीन कंपनी बाजारपेठ काबीज करते काय? सगळं अद्भुत. या दोन स्टीव्हना त्यांच्या उत्पादनातच यश मिळालं असं नाही, तर त्यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीनं उद्योग जगताची नवी पायाभरणी केली. काम करतानाचा आनंद घेतानाच तुम्ही नफासुद्धा मिळवू शकता.
Sample complete. Ready to continue?